व्हिडिओ बघून तुम्ही ओळखलंच असेल, आज आपण बनवत आहोत रेस्टॉरंट स्टाईल बर्गर बन्स. घरी करायला अतिशय सोपा अशी ही बर्गरची टिक्की आहे. डिटेल रेसिपी मी शेअर केली आहे, व्हिडिओ सुरुवातीपासून एंडपर्यंत नक्की बघा. वजनी अर्धा किलो बटाटे शिजवून घेतलेत, सालं काढून घेतलेली आहेत. भाज्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. वजनी दोनशे ग्रॅम या सगळ्या भाज्या आहेत. आता हे जे सुके मसाले घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मॅगी क्यूब्स या तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळतील, त्या मी दोन घेतलेल्या आहेत. बाकीचे मसाले हे डिटेल रेसिपीमध्ये मी शेअर केले आहे, तर रेसिपी ही नक्की चेक करा. ब्रेडक्रम्स घेतलेले आहे पाववाटी, दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आहे आणि एक टेबलस्पून आलं आणि हिरवी मिरची याची पेस्ट आहे. सुरुवातीला या सगळ्या ज्या भाज्या आहेत आपण थोड्याशा चॉप करून घेऊया. माझ्याकडे चॉपर आहे, जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर मिक्सरच्या लहान जारमध्ये टाका आणि फक्त पल्स मोडवरती एकदा दोनदा फिरून घ्या. भाज्या या आपल्याला हलक्याशा एक फाईन चॉप असणं गरजेचं आहे, म्हणजे त्या व्यवस्थित टिक्कीमध्ये मिसळून येतात. बघा किती मस्त भाज्या माझ्या एकदम फाईन चॉप झालेल्या आहेत. आता इथे फोडणी करूया. दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. सुरुवातीला आलं आणि लस हिरवी मिरचीची जी पेस्ट होती ती आपण परतून घेऊया. सगळ्या भाज्या परतून घेऊया. जेव्हा आपण भाजी परतणार आहोत गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे. फास्ट गॅसवरती केलं तर भाज्या लवकर पाणी सोडत नाहीत. आता सगळे सुके मसाले टाकूया, परत परतून घेऊया. शिजलेला बटाटा घालायचा आपल्याला, खूप जास्त भाज्या शिजवायची गरज नाही आहे, कारण टिक्की आपण तळणार आहोत. शिजलेला बटाटा किसूनच टाका. आता यावेळेसुद्धा गॅसची फ्लेम माझी फास्ट होती, सगळं नीट मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायचा आहे आणि हे जे सारण आहे हे आपल्याला पूर्ण रूम टेम्परेचरवरती थंड करायचं आहे. बघा माझं हे जे सारण किंवा बॅटर होतं हे एकदम कोरडं झालेलं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की थोडंसं जास्त असं लिक्विड वाटते, ओलसर वाटते, तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण तुम्हाला थोडंसं दोन टेबलस्पूनच्या जागी तीन टेबलस्पून घ्यायचं आहे. आता इथे मी एक टेबलस्पून चाट मसाला टाकलेला आहे, कारण बाकीचे जेव्हा मसाले घातले तर चाट मसा मसाला टाकायला मी विसरून गेले होते, त्याच्यामुळे तो मी आत्ता टाकून घेतलेला आहे. यालासुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करूया दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. मी आत्ताच सांगितलं, जर तुम्हाला असं वाटलं की सारण थोडं ओलसर वाटतंय तर तीन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर टाकू शकतात. कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाची पिठी घातली तरीसुद्धा चालेल. पाव कप इथे मी घातलेला आहे ब्रेड क्रम्स. आता ब्रेड क्रम्स नसतील तर साधा फ्रेश ब्रेड घ्या, त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करा आणि तो जरी टाकला तरीसुद्धा चालेल. आता ह्याची टिक्की बनवायची आहे. हातात थोडासा तेलाचा हात घेऊया. आता बर्गर बन्सची जी साईज असते त्या साईजला ही आपली टिक्की मॅच झाली पाहिजे. त्याच्यामुळे बर्गर बन्स घ्या, त्याच्या आतमध्ये टिक्की किती बसते ते बघून घ्या आणि त्याच आकाराच्या टिक्की तयार करा.
या पूर्ण रेसिपीपासून माझ्या अकरा टिक्की तयार झाली होती. डिटेल रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळा बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की स्टेप बाय स्टेप मी काय प्रोसिजर दाखवलेली आहे. आता सगळ्या शेवटला आपल्याला ह्याला कॉर्नफ्लोअर आणि मैदामध्ये घोळवायचे. बघा सगळ्या टिक्की किती मस्त एका साईजमध्ये मी बनवल्या आहेत. इथे घेतलेला आहे पाव कप कॉर्नफ्लोअर आणि पाव कप घेतला आहे मैदा. कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ चालेल. ह्याच्यामध्ये घातलेले मिरी पावडर, मीठ सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून याची आपल्याला स्लरी बनवायची आहे. ही जी स्लरी आहे ही खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको आहे. सुरुवातीला साधारणतः अर्ध वाटी मी पाणी घातले आणि मिक्स करून बघितले. बघा किती मस्त स्लरी झालेली आहे. खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. ब्रेड क्रम्स पण माझ्याकडे होते. जर समजा ब्रेड क्रम्स नसतील तुमच्याकडे तर तुम्ही फ्रेश ब्रेड मिक्सरमध्ये ग्राइंड करून इथे वापरू शकतात. आता प्रत्येक टिक्की आपल्याला ह्या स्लरीमध्ये डिप करायची आहे आणि मग नंतर ब्रेड क्रम्समध्ये डिप करायची आहे. आपला उजवा हात ओला असतो, त्यामुळे डाव्या हाताने ब्रेड क्रम्स लावा, म्हणजे हे जे ब्रेड क्रम्स आहेत हे ओले नाही होणार. ही प्रोसेस आपल्याला दोनदा करायची आहे. एकदा ब्रेड क्रम्स लावल्यानंतर परत त्याला आपण स्लरीमध्ये डिप करणार आहोत. स्लरीमध्ये डिप केल्यानंतर लगेच आपण त्याला सेकंड टाईम कोट करणार आहोत. असं केल्यामुळे आपले जे बर्गरची टिक्की आहे ही एकदम क्रिस्पी क्रंची, रेस्टॉरंटपेक्षा शंभर पटीने छान चवीची अशी आपली ही बर्गर बन्सची टिक्की तयार होते. आता ह्या टिक्क्या मी दोन वेळा व्यवस्थित घोळून घेतलेल्या आहेत. सगळ्या टिक्क्या याच पद्धतीने आपल्याला घोळून घ्यायच्या आहेत. जेव्हा या सगळ्या टिक्की तुमची दोन वेळा व्यवस्थित घोळून होतील, त्याला ब्रेडक्रम्स लावून होतील, त्याच्यानंतर आपण याला फ्रीझरमध्ये कमीत कमी एक तास ठेवणार आहोत. लक्षात घ्या, फ्रीझरमध्ये ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर लगेच जर डीप फ्राय करायला गेलात तर काय होईल, हे आपले बर्गर बन्स आता सॉफ्ट आहेत, तेलात टाकल्या टाकल्या तुटू शकतात आणि ह्याच्यावरती जे लावलेले ब्रेडक्रम्स आहेत हे सगळे तेलामध्ये उतरतात, सगळं तेल तुमचं खराब होतं. त्याच्यामुळे ही एक टीप लक्षात ठेवा, सगळे घोळून झाल्यानंतर फ्रीझरमध्ये आपल्याला कमीत कमी एक तास ठेवणं गरजेचं आहे. जास्त वेळ जर तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर तुम्ही खाली नॉर्मल फ्रीजमध्ये चार ते पाच तास ठेवले तरीसुद्धा चालेल. बघा सगळे मस्त रेडी झाले आहेत, दोनदा घोळवलेले आहेत, ब्रेडक्रम्स लावलेले आहेत. आता ह्या ट्रे सकट उचलून मी याला फ्रीझरमध्ये एक तास ठेवलं होतं. फ्रीझरमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर खाली नॉर्मल फ्रीजमध्ये जरी ठेवलं चार ते पाच तास तरी चालेल. आता आपण याचं डीप बनवूया. मी मेयोनीज घेतले साधारणतः चार ते पाच टेबलस्पून, एक टेबलस्पून टॅमॅटो केचप घेतलेला आहे, एक टेबलस्पून रेड चिली सॉस घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गार्लिक पावडर घातले आणि लिंबाचा फक्त एक चार पाच थेंब इतकाच लिंबाचा रस घातलेला आहे. तयार झालं आपलं डीप. आता हे जे बर्गरचे बन्स असतात ह्याला मस्तपैकी बटरमध्ये आपल्या दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहेत. आता हे जे बर्गरचे बन्स मार्केटमध्ये रेडीमेड मिळतात, हल्ली हे मध्ये कापलेलेच मिळतात. समजा कापलेले नसतील तर बरोबर मधोमध त्याला कापून घ्या आणि मस्तपैकी बटरमध्ये त्याला खरपूस भाजून घ्या. दोन्ही बाजूनी भाजायची गरज नाही, आतल्या बाजूनी फक्त आपण त्याला खरपूस भाजून घेऊया. आता हे एक तास ठेवलेले जे आपली veg tikki होती त्याला आपण डीप फ्राय करूया. मी चिकन बर्गरसुद्धा बनवले होते, त्यामुळे तेच तेल घेतलं होतं. फ्रीझरमधून काढल्या काढल्या लगेचच ह्याला आपल्याला उकळत्या तेलामध्ये टाकायचं आहे. तेलाचं टेम्परेचर थोडं जास्त असणं गरजेचं आहे, म्हणजे तेलाचं टेम्परेचर मीडियमपेक्षा थोडं जास्त होतं. टिक्की जेव्हा तुम्ही डीप फ्राय करणार सारख्यांना उलटं सुलटं करायचं नाही आहे. माझ्या हातामध्ये बघा चिमटा आहे, चिमट्याने घट्ट त्याला पकडायची आहे आणि हळूच त्याला उलटं करायचं आहे. मस्त क्रिस्पी क्रंची, रेस्टॉरंटपेक्षा शंभर पटीने छान असा हा बर्गरची टिक्की आपल्या घरी तयार होतो. बघा किती अप्रतिम याचा कलर आलेला आहे. जर तुम्हाला आमचे यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Khadya Jatra मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे जे बर्गरचे बन्स आहेत, सुरुवातीला त्याच्यामध्ये आपण हे जे मेयोनीजचं डीप बनवलं होतं ते लावूया. लेट्यूसची पानं मार्केटमध्ये मिळतात, ती लावलेली आहेत. आता हे सगळं ऑप्शनल आहे, नसेल तुम्हाला आवडत तरीसुद्धा नाही टाकलं तरी चालेल. लेट्यूसची पानं मी चॉप करून टाकली होती कारण मला तशी आवडतात. त्याच्यावरती एक रिंग कांद्याची ठेवली आहे, टॅमॅटोची एक चकती ठेवलेली आहे. त्याच्यावरती मस्तपैकी तयार झाली आपली बर्गरची टिक्की. बघा किती मस्त क्रिस्पी झालेली आहे. त्याच्यावरती मी एक चीजची स्लाईस पण ठेवली होती. वरचा जो लेअर असेल त्याच्या पण आतमध्ये आपल्याला असं भरपूर मेयोनीज लावायचं आहे. तयार झालं आहे अप्रतिम असं आपला हा veg burger. Recipe आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे.